Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
द बर्निंग डिझेलचा टँकर एक ठार. भोयर घाटात डिझेल टँकरला अपघात, चालकाचा जळून मृत्यू, दोन जखमी. यवतमाळ दारव्हा रोडवरील भोयर घाटात पुलगावच्या नायरा डेपोमधून डिझेल घेऊन दिग्रसकडे निघालेला टँकर भोयर घाटामध्ये वळण घेत असताना उलटल्याने टँकरने पेट घेतला. यामध्ये टँकर चालक केबिनमध्ये जळून जखमी होऊन मृत्यू पावला. दरम्यान या केबिनमध्ये एकूण चालकासह चौघे होते. तिघांनी दार उघडून उड्या मारल्याने ते बचावले, मात्र तेही अपघातामध्ये जखमी झाले. जखमींना यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. यवतमाळ जिल्हा पासिंग असलेला आणि राळेगाव येथील मालकीचा असणारा टँकर क्रमांक एम एच एकोणतीस पंचवीस पंचवीस या टँकरच्या चालकाने सकाळीच आठ वाजताच्या दरम्यान पुलगाव येथील नायरा डेपोमधून डिझेल भरले. तो दिग्रस येथील नायरा पंपावर जाऊन खाली करणार होता, मात्र नियतीने या टँकरवर घाला घातला. टँकरला आग लागल्यामुळे दोन्ही दिशेकडील वाहतूक ठप्प झाली होती. दारव्हा मार्गाने येणारी वाहने मालखेड मार्ग वळवण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी सचिन झिटे, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.